गुलाबी साडी गाण्यावर थिरकले जालनेकर. शिवचैतन्य प्रतिष्ठानच्या वतीने दहीहंडी सोहळा उत्साहात संपन्न. शिवचैतन्य प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रतीक भास्कर दानवे यांच्या वतीने कार्यक्रमाचे आयोजन. शहर व परिसरातील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती. जालना शहरात काल बुधवारी दहीहंडी उत्सवाचा जल्लोष पाहायला मिळाला. शिवचैतन्य प्रतिष्ठानच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही भव्य दहीहंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. शहरातील चंद्रशेखर आझाद मैदानावर हा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. शिवचैतन्य प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रतीक भास्कर दानवे यांच्या वतीने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यंदा दहीहंडी सोहळ्याचे हे चौथे वर्ष होते. दहीहंडी सोहळ्याचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतर विविध गोविंदा पथकांनी थरारक मानवी मनोरे रचत उपस्थित प्रेक्षकांची दाद मिळवली. मैदानावर उपस्थित नागरिकांनी जयघोष करत गोविंदांना प्रोत्साहन दिलं. सोहळ्याचं मुख्य आकर्षण होतं लोकप्रिय गायक संजय राठोड यांचं लाईव्ह परफॉर्मन्स. त्यांच्या सुपरहिट गुलाबी साडी गाण्यावर उपस्थित जालनेकर अक्षरशः थिरकले. गाण्याची ताल, ठेका आणि रंगतदार वातावरणामुळे मैदानात जल्लोषाचं वातावरण निर्माण झालं. या सोहळ्याला शहर व परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून उत्सवाचा आनंद लुटला. तरुणाईसोबत महिला वर्ग, लहान मुलं आणि ज्येष्ठ नागरिक देखील उत्साहाने सहभागी झाले. दहीहंडी सोहळ्याच्या निमित्ताने संपूर्ण परिसर सजवण्यात आला होता. सुरक्षेची पुरेशी व्यवस्था पोलीस प्रशासनाने केली होती. शिवचैतन्य प्रतिष्ठानच्या या उपक्रमामुळे जालना शहरात उत्सवी वातावरण रंगतदार झालं असून गुलाबी साडीच्या ठेक्यावर झिंगणाऱ्या जालनेकरांनी दहीहंडी सोहळ्याला अविस्मरणीय बनवलं.
त्यावेळेस मला कोणी दिसत नाही, पण आता तुम्ही मला सगळे दिसत आहात तेव्हा तुमच्या चेहऱ्यावरती आनंद मला दिसला पाहिजे. जरा स्वतःसाठी आपण जोरदार टाळ्यांचा आवाज करूया, स्वतःसाठी. क्या बात. आणि आता ही दहीहंडी फोडून आपण औपचारिक उद्घाटन सोहळा जसा संपन्न केला तसा हा सोहळा संपन्न करून मग कॉम्पिटिशन. अरे लाव लाव, थांबू नको DJ. Thank you DJ, thank you very much. एकदा आपल्या डीजे साठी आपण जरा जोरदार टाळ्यांचा आवाज करूया. Super, very good.
आता हे ऐका, अरे कसली अर्ची आणि कसला परशा, आता इथे फक्त जालन्यावाल्यांची चर्चा. चला थकायचं नाही, हात वर करायचा, हात वर.
अतिशय सुंदर अशी सलामी या ठिकाणी. थांबा डीजे, जोपर्यंत ते ग्राउंड लेवलला येत नाही तोपर्यंत तुम्ही थांबत चला. सगळे गोविंदा खाली उतरल्यानंतर आपण वळूया डीजे कडे.
नमस्कार, कसे सगळे?
हॅलो, साऊंड वाढवा जरा, आवाज वाढवा थोडं, मॉनिटर अजून वाढवा, मॉनिटरच्या समोर सारखा करावं, कौतुक करावं. आपण सुद्धा जोरदार टाळ्यांनी आवाज करून संजू दादाचं स्वागत या मंचावरती करूया. आणि त्यांचा टाळ्यांचा आवाज काय चिकटपणा आहे रे. हे साडी आता थांब थांब डीजे थांब,
डीजे थांबा, धीरे धीरे, आराम से. व्हेरी गुड. हंडी पकडलो, फोडू द्या.
त्याला फोडू दे. हाती घोडा पालखी,
जय कन्हैयालाल की.
सावकाश उतरा, सावकाश उतरा.
हळू, धीरे धीरे. नाण्या खाली सोडू नका, हातात पकडून ठेवा.
चला, ज्या वेळेची आपण बऱ्याच वेळापासून वाट पाहतो आहोत ती वेळ समीप आलेली आहे.
नाणा नाणा पकडून ठेवा.